हॅलो फ्रेंड्स, आज आपण चाललो आहोत भारताच्या उत्तर हिमालयातल्या एका खास ठिकाणी, जेथे रात्रीचे आकाश इतके स्वच्छ आणि तेजस्वी आहे की जणू ते तारांगणच. या प्रवासात आपण ओळख करून घेणार आहोत इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ ॲस्ट्रोफिजिक्स यांची Himalayan Chandra Telescope, त्याचबरोबर Hanle Dark Sky Reserve आणि तिथे होणाऱ्या स्टार पार्टीची. इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ ॲस्ट्रोफिजिक्स या संस्थेचे मुख्यालय Bangalore येथे आहे आणि तिचे प्रमुख केंद्र वेधशाळा याप्रमाणे आहेत. Kodaikanal सोलार ऑब्झर्वेटरी तमिळनाडूमध्ये, वायनू बापू ऑब्झर्वेटरी Kavalur तमिळनाडूमध्ये, Gauribidanur रेडिओ ऑब्झर्वेटरी कर्नाटकामध्ये आणि Indian Astronomical Observatory Hanle Ladakh येथे. हे ऑपरेट करण्यासाठी Centre for Research and Education in Science and Technology हे सुद्धा आहे आणि ते होसाकोटे कर्नाटकामधील येथे आहे. Hanle हे चांगथांग पठारावर वसलेले आहे. लडाखमध्ये 4250 मीटर उंचीवर चांगथांग नावाचा प्रदेश आहे. तेथे असलेल्या निलमखुल पठारावर सरस्वती नावाचा डोंगर आहे. त्याच्या शिरोभागी म्हणजेच समुद्रसपाटीपासून 4500 मीटर उंचीवर हा प्रकल्प उभारण्यात आलेला. हे पठार अतिशय कोरड्या हवामानाचे असून या भागात मनुष्यवस्ती अतिशय विरळ आहे. या प्रदेशाचे वैशिष्ट्य म्हणजे सामान्यपणे इथले आभाळ निरभ्र असते. वातावरणात पाण्याची वाफ फारच कमी असते. त्याचबरोबर हा प्रकल्प सुरू करताना इतरही बाबींचा विचार केला गेलेला, जसे भूकंप प्रणवता, वाऱ्याची दिशा, त्याचा वेग, पावसाचे सरासरी प्रमाण, त्याची व्याप्ती, दवबिंदू आणि बर्फ तयार होण्याचे प्रमाण, वर्षभरात स्वच्छ आकाश मिळणाऱ्या रात्री अशा बाबी विचारात घेऊन ही जागा निवडण्यात आलेली. Himalayan Chandra Telescope हे इंडियन ॲस्ट्रॉनॉमिकल ऑब्झर्वेटरीमधील 2 मीटर ॲपर्चरचे ऑप्टिकल इन्फ्रारेड टेलिस्कोप आहे. याची रचना रिची क्रिस्टियन प्रकारची असून ते अल्ट अझिमुथ माउंट आणि कॅसेग्रेन फोकस यांसारख्या सुविधांसह आहे. यातील प्रायमरी जो मिरर आहे, आरसा आहे, तो अल्ट्रा लो एक्सपान्शन मटेरियलचा असल्याकारणाने तो अतिशय थंड वातावरणातही त्याचा आकार कायम ठेवतो.
ज्यामुळे दृश्य, ऑप्टिकल आणि नियर इन्फ्रारेड दोन्हीही बँडमध्ये दर्जेदार स्पेक्ट्रोस्कोपी आणि इमेजिंग करता येते. Himalayan Chandra Telescope Nobel पारितोषिक विजेते वैज्ञानिक सुब्रमण्यम चंद्रशेखर यांचे नाव या भव्य दुर्बिणीला देऊन त्यांचा योग्य सन्मान करण्यात आलेला. या मुख्य दुर्बिणीशिवाय खगोलशास्त्र विषयातल्या उच्च दर्जाच्या संशोधनासाठी इतरही काही यंत्रणा येथे उभारण्यात आल्या आहेत. चंद्रा दुर्बीण अथांग अंतराळातून येणाऱ्या प्रकाशीय आणि नियर इन्फ्रारेड अवरक्त तरंगांचे ग्रहण करते. सामान्यतः अवरक्त तरंग पृथ्वीच्या वातावरणात शोषले जातात, त्यामुळे ते पृथ्वीच्या पृष्ठभागापर्यंत पोहोचू शकत नाहीत. पण लडाख हे समुद्रसपाटीपासून प्रचंड उंचीवर असल्याने तिथले वातावरण अतिशय विरळ आहे. त्यामुळे हे तरंग दुर्बिणीपर्यंत पोहोचू शकतात आणि आपल्याला चांगल्या प्रकारे इमेज मिळते. हनलेच्या आसपासचा 22 किलोमीटर त्रिज्येचा प्रदेश Hanle Dark Sky Reserve म्हणून घोषित करण्यात आलेला आहे. हा प्रदेश चांगथांग वन्यजीव अभयारण्य क्षेत्राचा एक छोटा भाग आहे. अशा प्रकारे आकाश निरीक्षणासाठी घोषित करण्यात आलेला हा फक्त भारतातीलच नव्हे तर संपूर्ण दक्षिण आशियातील पहिलाच प्रदेश आहे. त्यासाठी भारतीय खगोलभौतिकी संस्था आणि लडाख केंद्रशासित प्रदेश यांच्यात सामंजस्य करार करण्यात आलेला आहे. या रिझर्व्हमुळे स्थानिक प्रकाश नियंत्रण, कडक नियम आणि कम्युनिटी एंगेजमेंटमुळे रात्रीचे आकाश डार्क आणि क्लिअर राहते. दरवर्षी येथे आयोजित होणाऱ्या स्टार पार्टीसाठी देश-विदेशातून खगोलप्रेमी, अमॅच्युअर ऑब्झर्वर्स आणि फोटोग्राफर्स येतात. मिल्की वे, त्याचबरोबर झोडियाकल लाईट्स, मिटिओर शॉवर आणि इतर दुर्लभ फेनॉमेना पाहण्याची संधी त्यांना मिळते. हा प्रकल्प स्थानिक चांगपा समुदायांसाठी अनेक प्रकारे फायदेशीर आहे. त्यांना नवीन रोजगाराच्या संधी उपलब्ध होत आहेत. होमस्टे, गाईड्स, त्याचबरोबर स्थानिक हस्तकला विक्री इत्यादीतून त्यांना रोजगार उपलब्ध होत आहेत. स्थानिक तरुणांना ॲस्ट्रो टुरिझम अँबॅसिडर म्हणून प्रशिक्षण दिले जात आहेत. त्याचबरोबर प्रदूषण कमी करण्याच्या उपाययोजनांमुळे स्थानिक इकोसिस्टम आणि पारंपरिक जीवनशैलीलाही फायदा होत आहे. Hanle Chandra Telescope वापरून आतापर्यंत शेकडो संशोधन लेख प्रकाशित झाले आहेत. Comet studies, blazar monitoring, galaxy spectroscopy व इतर क्षेत्रात महत्त्वाची योगदानं नोंदवली गेली आहेत.
त्याचबरोबर जर अडॅप्टिव्ह ऑप्टिक्स अशी प्रणाली बसवली तर अजूनच शार्प इमेज आपल्याला मिळवता येतील. फ्रेंड्स, Hanle हे फक्त एक वैज्ञानिक केंद्र नव्हे, ते एक सांस्कृतिक व आर्थिक परिवर्तनाचे केंद्र आहे, ज्याने स्थानिक समुदायांसहित संपूर्ण देशाच्या खगोलशास्त्रीय क्षमतेला नवे परिमाण दिले आहे. जर तुम्हाला खरोखर आकाशाकडे पाहायचं असेल आणि त्यात भूगोल, विज्ञान आणि मानव सहभाग यातला सुंदर बंध पाहायचा असेल तर Hanle हे नक्कीच आपल्या मस्ट व्हिजिट यादीत असायला हवं.